कुठून जातात रे त्या गार्डन मध्ये सूरज? गार्डनचं गेट कुठं आहे?
तिकडनं आहे गेट. नाही, हे बाजूला आहे.
हे इकड नाही म्हणते, चल.
ते इथून आहे ना गेट.
हॅलो.
आज
बोल बोल बोल.
आज म्हणा, आज आम्ही जगातला सगळ्यात सुंदर गार्डन दाखवणार आहे तुम्हाला. म्हण.
जगात सुंदर गार्डन दाखवणार आहे तुम्हाला.
चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे.
खूप खूप स्वागत आहे.
चला तर हा आहे राजीव गांधी उद्यान.
राजीव गांधी उद्यान.
आम्हाला तसं पण गार्डन मध्ये जायला खूप आवडतं, म्हणजे मुलांना तर, आणि फ्री ऑफ कॉस्ट आहे.
खूप सुंदर आहे आणि फ्री ऑफ कॉस्ट आहे.
जिथे तिथे बघा किती सुंदर सजवलेलं आहे, एकदम मस्तच आहे. मुलं बघा कसे करत आहेत, खूप मस्त वाटते त्यांना. मी आज तुम्हाला सगळं गार्डन दाखवणार आहे.
बसायचंय मला.
गुगल काय आहे
कपड बरोबर ते.
हे बघ, फ्लावर बघ, फ्लावर किती छान लावलेलं आहे.
फ्लावर फ्लावर नाही आहे, फुल आहे, फुल आहे, फुल.
हा खूप सुंदर असं. सूरज, अरे मुंगण्याच्या शेंगाचे झाड आहे का?
हो.
ओ my God, शेंगा बघ केवढे लागलेत.
बोल. आपण आम्ही जाऊ इथनं चल.
सिरियसली मुंगण्याच्या शेंगाचे झाड आहे. हे फुलं बघा किती सुंदर लावलेले आहेत. वाव, फ्लावर. अरे हे नकली आहेत काय?
हा.
खूप सुंदर असं सजवलेलं आहे लहान मुलांना असं.
हे बघ, नकली नकली ॲक्वेरियमचं क्रिएट करून.
हे सगळं ॲक्वेरियमचं क्रिएट केलेलं आहे मस्त असं. फिश आहे, कासव आहे, शंख, हे बांबू, खूप सुंदर असा बघू शकताय तुम्ही गार्डन. झाडं बघू शकताय तुम्ही.
पुढं बघ, पुढं बघ, पुढं.
<laughs> खूप सुंदर असं सजवलेलं आहे. खुर्च्या सुद्धा बघा, लाइटिंग लाइटिंग मस्त आहे.
फ्लावर तर इतके जबरदस्त मोठे मोठे वाले आहेत, एकदम मस्त रोपं लावलेले आहेत. हे बघू शकताय, खूप सुंदर असा गार्डन. आणि हे गार्डन आहे हिंगणा रोडवर. पिकॉक बघू शकताय. काय आहे गोल्डी? पिकॉक आहे. ओ ओ, आवडलं तुला? तर हे बघू शकताय किती सुंदर असं हे सगळे इथं लावलेले आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे झाडे. ही खुर्च्या बघू शकताय तुम्ही. आणि हे बघू शकताय किती सुंदर असं. इथे येऊनच तुमचं जे मूड खराब असलं तरी इथे आल्याबरोबर तुम्हाला असं मस्त वाटणार. आणि मुलांना खेळायला खूप सुंदर असं मस्त डिजिटल गार्डन सारखं आहे. मजा आली, छान वाटलं. हे बघू शकताय लाइटिंग बदलते खूप सुंदर अशी. झाडं बघा, हे सगळं गार्डन मी तुम्हाला दाखवत आहे. इथे बघू शकताय बटरफ्लाय. सूरज, आपण इथे व्हिडिओ पण काढूया मस्त मस्त. आधी मी लाईव्हचं करून टाकते, सगळं गार्डन दाखवते सगळ्यांना. बघू शकताय तिथे हार्ट आहे मस्त, खूप मोठा असा गार्डन आहे हे. हे बघा, असं मस्त बसायला केलेलं आहे लहान मुलांना. Wow, so sweet. बघू शकताय किती सुंदर असं आईस्क्रीमचं हे केलेलं आहे लाइटिंग, आईस्क्रीम शेपमध्ये. इथे फुलं बघू शकताय, खूप सुंदर सुंदर आहे, सूर्यफूल वगैरे सगळंच आहे. तर नागपूरमध्ये राहत असणार तर नक्की या, आणि ज्यांनी कोणी नागपूरमध्ये आले असणार तर फिरायला सुद्धा येऊ शकताय तुम्ही. इथे बघू शकताय खूप सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे. वाव, हे काय आहे गुगल? इथे काय आहे बघ, पॅरोट. पॅरोट आहे आणि काय आहे? पॅरोट आहे पिजन.
नाही, टीचर.
पिजन आणि पॅरोट पण आहे ना, बघ ना तो.
कुठे पॅरोट?
तो खाली, तो तो तो
नाही, पिजनच आहे. कबूतरच आहे, कबूतरच आहे.
बसलेला आहे काय? अच्छा, सूर्यफूल बघू शकताय तिकडे मस्त, खूप सुंदर असं आहे. असा मूड एकदम टकाटक झालेला आहे इथे येऊन.
बहुत प्यारा.
नक्की या तुम्ही पण. आता मला तिथे फोटो काढायचा आहे, तिथे पण काढायचा आहे.
हे टायगर आहे आतमध्ये, जाऊया.
आणि
चला आपण तिथे जाऊया.
सूरज, आपण जिजू आल्यावर येऊया इथं.
गार्डन मध्ये.
पण येणार कसं? एकच गाडी. राजीव गांधी. झाड बघू शकताय, खूप मोठे मोठे आहेत. चलो इधर से. ते मस्त असं वजन कमी करायला असे वेगवेगळ्या प्रकारचे मशीन्स ठेवलेले आहेत, जे खूप उपयोगी पडतात, जे जिममध्ये आपण कॉस्ट म्हणजे त्याची फी देतो आपण त्या मशीनीची, इथे सगळं फ्री आहे. तर कोण कोण या गार्डनमध्ये आलाय नक्की सांगू शकताय तुम्ही. हे बघा, असं आहे इथे बसायला. कुणाचं वातावरण म्हणजे कुणाचं मन असं प्रसन्न वाटणार नाही एवढं. आणि इथे टायगर बघू शकताय. इथे खूप सुंदर असं टायगरचं वगैरे हे केलेलं आहे. अले बाबा, टायगर कोणी बघितलं? लॉयन बी बघितलं.
ते तिकडे लॉयन आहे, बघ बघ बघ.
अले ले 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 ले, अले तिकडे, अले अले, तिकडे काय आहे? तिकडे काय आहे? खूप सुंदर असं खतरनाक असं गार्डन आहे.
डिअर.
सूरज, आपल्याला अजून एक चक्कर मारून पूर्ण व्हिडिओ घ्यावा लागेल.
उद्या ये, उद्या येऊ ना आणखी.
अजून येऊन पाहून.
हो. फोटो काढायसाठी.
सकाळी पण असते का रात्री?
रात्रीचा व्ह्यू पाहि ना, किती छान आहे. मॉर्निंगला तेवढा नाही.
तर इथे लायन आहे. ए गुगल, याला काय म्हणतात?
हो.
लायन. आपण कुठे बघितलं होतं? महाराज बागला ना? हा, तर नक्की भेट द्या या गार्डन मध्ये. तुमची खूप अशी मेमोरीज बनणार.
फ्री ऑफ कॉस्ट आहे.
लहान मुलांना घेऊन या तुमच्या, अशा छोट्या छोट्या लहान मुलांना.
तो
उडणेवाला घोडा असते. ओ my God, बघा, उडणेवाला घोडा पण आहे इथे. आमच्या बाळांना दिसलं कसं ओरडत बसले उडणेवाला. अगं बाई, किती छान. आहा, गोल्डी उलत आहे. ही सुरू शेंगा, इथे मुंगण्याच्या शेंगाचं पण झाड लावलेलं आहे. बघू शकता किती शेंगा लागलेल्या आहेत. असा खतरनाक असा गार्डन. मी तर मस्त मजा झाली आल्यावर. डिअर आहे? कुठं आहे? अगं बाय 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 बाय, बघा बघा, अजून एक हॉर्स. त्याला तर आता पंखच नाहीये. खूप छान असा हा इतका सुंदर गार्डन आहे.
चल थोडं संडास खेळो.
खूपच मजेशीर. चल सुरू, वेळ होत आहे. उद्या येणार आहो ना? चल. तर फ्रेंड्स, नक्की या आणि आम्ही परत आणि उद्या फोटोशूटसाठी येणार आहे, कारण आज मी लाईव्ह आली तुम्हाला दाखवायला. तर मुलांना घेऊन या आणि हॅपी हॅपी मोमेंट मस्तपैकी इथे क्रिएट करा आपल्या मुलांसोबत. तर इथे मी आपलं लाईव्ह स्ट्रीमिंग संपवत आहे आणि परत अशाच एका नवीन याच्यासोबत आपण भेटूया. तोपर्यंत bye bye, good night, sweet dream, take care.